नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली स्वादसृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. वाळवण रेसिपी सिरीज पाहत आहोत. यामध्येच बनवणार आहोत खमंग खुसखुशीत तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलणारे पांढरे शुभ्र ज्वारीचे पापड. हे पापड वर्षभर आरामशीर टिकतात. हे ज्वारीचे पापड आपण 1 किलोच्या प्रमाणात बनवणार आहोत. जर तुम्हाला पापड जास्त प्रमाणात बनवायचे असतील तर तुम्ही दुप्पट तिप्पट ज्वारीचे प्रमाण करू शकता. तर येथे मी 1 किलो ज्वारी घेतली आहे. ही ज्वारी स्वच्छ व्यवस्थित निवडून घ्यायची आहे व 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून यामध्ये जास्तीचे पाणी घालून ही ज्वारी 3 दिवसांसाठी आपण भिजत घालणार आहोत. या 3 दिवसांमध्ये दररोज यातील पाणी काढायचे व दुसरे स्वच्छ पाणी यामध्ये टाकायचे आहे. अशा पद्धतीने आपण इथे 3 दिवस ज्वारी भिजू घातली आहे व या पद्धतीने ही छान अशी भिजलेली आहे. ज्वारी छान भिजल्यामुळे यापासून बनणारे पापड हे खमंग आणि खुसखुशीत बनतात. आता या ज्वारीतील पाणी काढून घ्यायचे आहे व 2 ते 3 पाण्याने ही ज्वारी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. एका कॉटनच्या कपड्यावरती ही ज्वारी सुकवण्यासाठी ठेवायचे आहे आणि ही ज्वारी घरामध्येच फॅनच्या हवेखाली सुकवून घ्यायची आहे. लक्षात ठेवायचे, उन्हामध्ये अजिबात ही ज्वारी सुकवून घ्यायची नाही. आता ज्वारी छान सुकली आहे, थोडीशी ओलसर असेल तरीही चालते. आता ही थोडी थोडी करून मिक्सरच्या भांड्यातून छान अशी आपण बारीक करून घेणार आहोत व चाळणीच्या साहाय्याने आपण ही चाळून घेणार आहोत. पापड्यांसाठीचे पीठ येथे तयार आहे. आता हे पीठ आपण रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत. तर या पिठामध्ये जास्तीचे पाणी टाकून ठेवायचे व ते रात्रभर भिजू द्यायचे, म्हणजे दुसऱ्या दिवशी जे जास्तीचे पाणी आहे ते वरती राहते व पीठ आहे ते खाली राहते. मग दुसऱ्या दिवशी यातील पाणी काढून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण यावरील जास्तीचे पाणी काढून घेतले आहे. पाणी काढत असताना पाण्यामध्ये पीठ यायला चालू झाले की पाणी काढायचे बंद करायचे. तर हे पीठ शिजवण्यासाठी आता पाण्याचे प्रमाण कसे घ्यायचे ते पाहूयात. तर हे पीठ आपण एका भांड्यामध्ये मोजून घ्यायचे आहे. तर येथे मी एका भांड्याने हे पीठ मोजून घेतले आहे. तर हे पाऊण पातेले एवढे पीठ झाले आहे. लक्षात ठेवायचे, पीठ जेवढे आहे त्याच्या 3 पट आपण पाणी येथे घेणार आहोत. जर तुमचे 1 पातेले पीठ असेल तर 3 पातेले पाणी या प्रमाणामध्ये पाणी आपण ओतून घेणार आहोत. तर येथे मी माझे पीठ पाऊण पातेले होते, त्यामुळे मी पाऊण पाऊण असे 3 पातेले या पातेल्यामध्ये पाणी ओतून घेतले आहे. पाणी ओतायच्या अगोदर पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकायचे, जेणेकरून पातेल्याला जास्त पीठ चिकटणार नाही. तर यामध्ये आता आपण मीठ आणि तीळ टाकून घेतले आहेत. वाळवणाच्या रेसिपीमध्ये मिठाचे प्रमाण हे बेतानेच टाकायचे. आता या पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे.
तर येथे आता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता या पाण्यामध्ये थोडे थोडे वरून पीठ थोडे थोडे सोडायचे व खाली छान असे हलवून घ्यायचे, जेणेकरून यामध्ये कोणत्याही प्रकारचे गुठळ्या होणार नाहीत व पापड व्यवस्थित घालता येतील. यामुळे पीठ एकसारखे छान शिजले जाते. हे पीठ 25 ते 30 मिनिटे छान असे शिजवून घ्यायचे आहे. मधून मधून या पिठाला छान असे हलवून घ्यायचे आहे. आता या पिठामध्ये छान अशी साई आलेली आहे, म्हणजेच पीठ छान असे शिजलेले आहे. पिठावरती छान अशी साई आली म्हणजेच आपले पीठ छान असे शिजले आहे. आता एका छोट्या पातेल्यामध्ये जेवढे पाहिजे तेवढे पीठ घेऊन आपण या पळीने छान असे पापड बनवणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.